Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Lok Sabha निवडणुकांचा बिगुल वाढलेला आहे. प्रत्येक उमेदवार जे आता प्रचार दौऱ्यामध्ये आहे, गाठीभेटी दौरा आहे, आज ईद आहे आणि महाविकास आघाडीचे बीडचे उमेदवार बजरंग सोनवणे आज अ, मुस्लिम बांधवांसोबत दौरा आहे. एकंदरीत वेगळा पोशाख आहे, काय शुभेच्छा असतील आणि कसा दौरा आहे?
आज बीड जिल्ह्यातील सर्व मुस्लिम बांधवांना ईदसाठी माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्या पक्षाकडून माझ्या वतीनं सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
कसा दौरा आहे एकंदरीत, कसा प्रतिसाद आहे पप्पा? कारण काल तुम्ही माजलगाव, काल तुम्ही अंबाजोगाई आणि केजमध्ये दौरा केलेला आहे, परळीमध्ये केलेला आहे, धनंजय मुंडेंचा मतदारसंघ आहे, एकंदरीत कसा रिस्पॉन्स आहे तिथे?
नाही आज हा नाही हा मतदारसंघ बजरंग सोनवणे राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार या पक्षाचा उमेदवार म्हणून माझा आहे. त्याच्यामुळं कुठला कुणाचा मतदारसंघ तो विधानसभेची आज निवडणूक नाही, लोकसभेची आहे. त्याच्यामुळे माझ्या मतदारसंघात मी दौरा करतोय. ते सगळ्या प्रत्येक प्रत्येक गावामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. त्याच्यामुळे कुठेही काही शंका वाटायचं कारण नाही. गावोगाव कसं स्वागत होतंय तुम्ही सर्वजण उघड्या डोळ्यानं जनता सर्वजण बघत आहे.
pankaja munde असं म्हणाल्या की जातीपातीचं राजकारण केलं जातं, मात्र मी विकासाचं राजकारण केले करते. कसं सांगाल या संदर्भात, कारण जातीपातीचं राजकारण होतंय?
आता पंधरा वर्षापासून बीड जिल्ह्यातली जनता रा विकासच बघायली ना, विकास झाला तरी कुठं? ह्या खासदारांनी पंधरा वर्षे कुठं विकास केला त्याचा पण काहीतरी लेखाजोखा द्यावा लागेल की काय विकास झाला. त्याच्यामुळे जातीपातीचं राजकारण करतंय कोण, नेमकं कोण करतंय? त्यांनी बीड जिल्ह्यात ज्या दिवशी पहिल्यांदा पाय ठेवला त्या दिवशी तेच म्हणल्या, दुर्भाग्य आहे माझं की माझी जात काढली जाते. कुणी काढली होती? आपल्या माध्यमाच्या स माध्यमातून मी सर्व जिल्ह्याला विचारू विचारतो की यांची जात कुणी काढली होती का? नव्हती. फक्त तुमच्याकडूनच कळते, तेच सुरुवातीला करताय जातीचा विषय. त्याच्यामुळे जातीपातीच्या पलीकडे जाऊन राजकारण विकासाचं केलं पाहिजे असं म्हणणारा मी कार्यकर्ता आहे.
आज महायुतीचा मेळावा पार पडत आहे, दोघी बहीण भाऊ जे आहेत आज एकत्र आहेत, आव्हान वाटतंय कुठंतरी महाविकास आघाडी?
नाही, आता हे एक प्रचाराचा भाग म्हणून ते मेळावा घेत असतील किंवा त्यांचं कुठंतरी आणखी ऐक्य ऐक्य झालं नसेल त्याच्यामुळे ते मेळावा त्यांचे त्यांना माहीत आहे, त्याच्यावर मी कसं भाष्य करणार?
शेतकरी शेतकरी पुत्र म्हणून तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळ ओळखलं जातं आहे. शेतकऱ्यांसाठी तुमच्याकडे काय विजन असणार आहे पुढील निवडणूक जिंकल्यानंतर?
माझ्या बीड जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचं दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे ही मी काम करणारा कार्यकर्ता आहे. आणि ते काम काम करण्यासाठी येडेश्वरी कारखान्याच्या माध्यमातून मी उभारणी केली आणि त्याच्या माध्यमातून लोकांना सर्वाधिक भाव बीड जिल्ह्यात द्यायचं काम मी करून दाखवलं आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याचा माल एक्सपोर्टवर बंदी आली नाही पाहिजे, सर्व गोष्टी जेणेकरून शेतकऱ्याला दोन रुपये जास्त मिळाले पाहिजे याच्यासाठी मी संसदेमध्ये आवाज उठवेल, नव्हे ते करून घेईल.
वंचित बहुजन आघाडीकडून अशोक हिंगे यांना मराठा उमेदवार म्हणून पुढं केलेलं आहे, विभाजन होईल मताचं आणि फटका तुम्हाला बसेल?
आता आपणच आत्ताच म्हणलात जातीपाती, जातीपातीवर विषय येत नाही आहे. त्यांना जे योग्य वाटलं असेल त्यांनी ते उमेदवार केला असेल, त्यांचा तो अधिकार आहे, त्याच्यावर मी काय बोलणार
अं, ज्या शिवसंग्रामच्या jyoti mete आहेत, दोन दिवसात भूमिका स्पष्ट करणार आहेत, अपक्ष उभा राहिलं तर, कारण त्या देखील या अगोदर महाविकास आघाडीकडून उभा राहण्यासाठी इच्छुक होत्या, मतांचे विभाजन होईल का?
नाही. आता मला ज्यावेळेस त्यांची भूमिका स्पष्ट होईल त्यावेळेस आपण बोलू. धन्यवाद.
हे होते बजरंग सोनवणे यांनी आज जे आहे ते ईदच्या मुहूर्तावरती संपूर्ण मुस्लिम बांधवांसोबत संवाद साधत त्यांचा दौरा केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांसाठी मी काम करणार आहे, त्याच पद्धतीने जातीपातीचं राजकारण कोण करतंय हे संपूर्ण जिल्ह्याला माहीत आहे आणि त्याचबरोबर दहा वर्षामध्ये त्यांनी काय विकास केला असं देखील बजरंग सोनवणे यांनी pankaja munde यांचं नाव न घेता टीका केलेली आहे. कॅमेरामन प्रदीप काशीसोबत मी योगेश काशीद, Mumbai Tak, Beed.